अरे भैया हा पर्यटन तालुका आहे आणि पर्यटनाची बैठक पक्षाच्या नावाखाली चोरून लावायची गरज काय दडलं काय कोणालाच विश्वासात घेतलं नाही का बरं चोरून चोरून फोन चालले चोरून चोरून अधिकाऱ्यांना बोलत आहे जाहीर करा ना राहायचं नाही मोदी युतीमध्ये महायुतीमध्ये बाहेर निघा पण तुम्ही जाहीर करा ना मग आणि चोरून चोरून एकटा मग सांगता आज राष्ट्रवादीची भेटाई राष्ट्रवादीची या राष्ट्रवादीच्या मग आतून फोन का सगळ्यांना चालेल आमच्या सरपंच ताई सांगतायत आमचे सरपंच पुरुष सांगतायत भाऊ आम्हाला फोन करतायत सोसायटीचे जे चेअरमन स्वतः आम्हाला फोन करतायत का बरं प्रशासन सुद्धा सामील आहे या ठिकाणी तहसील या ठिकाणी असणार पंचायत समिती या ठिकाणी जिल्ह्याचा असणारा सुवास दिवसे एस पी पासून हे काय हे कडक आम्हाला ठोशा मारायला पाठी मागून ठेवले ते कॉन्स्टेबल आणि पुढून यांना उभं केलंय अशी दादागिरी खपावून घेतली जाणार नाही पर्यटन तालुका इथे एम आय टीचा नाही आम्हाला न्याय हक्क आणि खऱ्या अर्थाने काम कोणतं झालं पाहिजे कसं झालं पाहिजे जाणून घ्यायचं आहे काय काय ते सांगा सांगाय काय ते सांगा अजित पवित पवार अरे ते त्यांना विचारा मला काय विचारता तुम्ही कधी बघितलं का ताईला कोणाच्या वाटेला कोणाच्या साथीला कोणाला चुकीचं बोलणं आजपर्यंत ऐकलंय का ऐकलं असेल तर सांगायचा पण अतिरेक झाल्यावर आमच्या या राज्याला या सगळ्या जनतेच्या रयतेचा राजा मग मुख्यमंत्री असतील उप उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील पर्यटन मंत्री असेल कोणाचाच उल्लेख नाही कोणाचाच फोटो नाही तालुक्यात तो सोडूनच द्या तालुक्यात कोणता पक्षच नाही राष्ट्रवादी के राष्ट्रवादी राष्ट्रवादी के राष्ट्रवादी भजन करा कीर्तन करा राष्ट्रवादी के राष्ट्रवादी करा काल सांगतो राष्ट्रवादीचा मेळावा आहे राष्ट्रवादीचा कार्यक्रम आहे मग इथे प्रशासन काय करत आहे इथे प्रशासन काय करते रातभर नियोजन करून पोलीस यंत्रणा बोलवली का बरं का बोलवावी लागलीय कशाची भीती काय दडलंय विश्वासात घेतलं गेला नाही पर्यटनामध्ये आम्हाला काही गिरीश बापटांनी देखील सत्तर लेण्यांचा आराखडा तयार केला केंद्रापर्यंत गेला पुरातन विभागाच्या मिटिंगा झाल्या या पालकमंत्र्यांनी ह्या आमदाराला माहित आहे का काही त्याने सांगावं जाहीर करावं आणि मग भूपेंद्र ठा ब भूपे भूपेंद्र सिंग आणि आपल्याकडे आले होते प्रल्हाद सिंग पटेल यांना जाऊन विचारा केंद्राच्या मंत्र्यांना फोन लावून तुमच्याबरोबर बैठका झाल्या की नाही झाल्या त्या सत्तर लेण्यांचा जर विकास झाला त्या सत्तर लेण्याखड्याखानी या जुन्नर तालुक्यात चांगल्या पद्धतीने उभ्या राहिल्या अंबी अंबालिकेच्या मंदिराकडे जाण्याचा रस्ता आणि तिथल्या व्यवस्था झाल्या तर पर्यटनाला वाव मिळेल या ठिकाणी पर्यटन म्हणजे काय करायचं आहे याचा आराखडा कदाचित एखादा शेतकरी एखादा असणारा सरपंच जसं तुम्ही अपेक्षितात तर त्या पक्षाच्या असणाऱ्या नेत्याला बरोबर घेतलं पाहिजे तो कोणत्या पक्षाचं याचं महत्त्व नाही आहे पर्यटन विकसित झालं पाहिजे लोकांना जे आहे ते मिळालं पाहिजे ही भूमिका ठेवून पालक म्हणत्याचं काम असतं पालक म्हणत्यांनी सगळ्यांना आपलं म्हणावं त्याने एकच पिट्ट्या पाठीवर मांडीवर घेऊन थोपतात बसू नये आम्ही खपवून घेणार नाही आणि त्यांना राहायचंच नसेल महायुतीमध्ये तर त्यांनी आज जाहीर करावं आणि आम्हाला मोकळं करावं म्हणजे आम्ही आमच्या पद्धतीने आमचा लढा लढू आम्ही सरकारशी भांडू आणि आम्हाला जे पर्यटन पाहिजे ते पर्यटन आमच्या जनतेच्या आमच्या असणाऱ्या सर्वसामान्य जनतेच्या महिलांच्या मुलांच्या शेतकरी विद्यार्थ्यांच्या असणाऱ्या रुग्णांच्या आणि या ठिकाणी असणाऱ्या शेतकऱ्यांच्या विकासासाठी हाच आमचा ध्यास आहे म्हणून पर्यटनाची बैठक पक्षाच्या नावाखाली लावली याला आमचा विरोध आहे त्या ठिकाणी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांचे फोटो नाहीत मी आणि माझा बाबला मी आणि माझा बाबला चालणार नाही चालणार नाही पोलिसांनी आता तुम्हाला ठेवलेलं आहे आता पुढची भूमिका उपमुख्यमंत्री इथे येत आहेत ते त्यांना विचारायचं भाऊ तुम्ही त्यांना विचारायचं का या जिल्ह्यामध्ये ज्यांनी तुम्ही आल्यापासून तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचले तुमचा सन्मान ठेवला आज त्यांना रस्त्यावर उतरायची वेळ का आली बर एवढी पोलीस यंत्रणा कशासाठी बोलवली बर अशी गरज का पडली इथे हे आतंकवादी बसले आहेत सांभाळून राहा हा कारण आम्ही आतंकवादी माहिला आहोत मग आम्ही काही करू ना म्हणून ते एवढे बोलवले आहेत बघा तर अंगावर अशा येतात तिकडे आले ना आतंकवादी तर पळून जातील पण इथे अंगावर येतात आमच्या पाठीमागून कॉन्सेबल असे ठोशे घालत असे असे दाखल घालतात ते स्टीलचे पाईप पाई असे असे खोसतायत असे असे लावतायत हा ही ही संस्कृती आहे का जुन्नर तालुक्याचे हे संस्कार दिले का आणि जो आमची संस्कृती आणि संस्कार बिघडवायला लावतो भाग पाडतो अशाला माफी नाही अजिबात नाही नेत्यांचे अपमान आम्ही सहन करणार नाही देवेंद्रजींचा अपमान हा सगळ्या जनतेचा अपमान आहे एकनाथ शिंदेचा अपमान भाऊचा अपमान आमच्या सगळ्या जनतेचा अपमान आहे आज तुम्ही बाकीचं काही करा कधी आम्ही तुम्हाला विचारत नाही कसाही वापर करा आम्ही तुम्हाला विचारत नाही पण आज चक्क पर्यटनाची बैठक चोरून का सगळ्या बैठका चोरून का तुम्ही काढा दुसऱ्यांना प्रश्न विचारा किती सभा झाल्या आणि किती पक्षाचे लोक त्या ठिकाणी हजर होते त्यांच्या काही भूमिका होत्या का त्यांनी काय मांडायची संधी तुम्ही दिली का तुम्ही जनतेचं मत जाणून घेतलं का पालकमंत्र्यांनी इतका दबाव तुमच्यावर का ठेवलाय विचारा जाऊन आम्हाला नाही त्यांना प्रश्न विचारा त्यांना प्रश्न विचारायची गरज आहे आणि त्यांच्या त्यांच्याकडे प्रश्नांची उत्तरे घ्या सगळी शासकीय यंत्रणा यांनी विकत घेऊन स्वतःच्या पायाखाली ठेवली आहे या ठिकाणी गोविंद शिंदे पासून सगळे सामीन लाइव अजित दादा हाय अजित बाय हाय हाय पालकमंत्री Okay.